हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी अपर्णा. स्वागत आहे तुमचं MIND MANTRA चॅनलवर. कसे आहात फ्रेंड्स? स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा, पॉझिटिव्ह रहा. फ्रेंड्स, तुमचा देवावर किती विश्वास आहे हो? देवावर विश्वास आहे का तुमचा? देवावर विश्वास ठेवा. देवावर आपल्याला शंभर टक्के विश्वास ठेवायचा आहे. तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का? देव आपला ऐकतो. देव आपलं सगळं ऐकतो. आपल्या आयुष्यामध्ये जे हवं आहे आपल्याला, आपल्या आयुष्यासाठी जे चांगलं आहे ते देव आपल्याला देत असतो. तशा वाईब्स आपल्याकडे येत असतात. तशा वाईब्स आपल्याकडे येत असतात फ्रेंड्स. देवाचे आभार मानायला शिका. देवाचं म्हणणं देवासोबत शेअर करा. देवाला काय सांगायचं आहे, देवाचे संकेत ओळखा. देव कायम आपल्या सोबत आहे. दैवी शक्ती आपल्यासोबत कायम असते. पॉझिटिव्ह एनर्जी, दैवी शक्ती आपल्यासोबत कायम असते फ्रेंड्स. आपल्याला दैवी शक्ती ओळखता आली पाहिजे. बघा फ्रेंड्स, कधी कधी आपल्या मनातून वाटतं की शिट यार, मला ही गोष्ट मिळाल्या पाहिजे. मनातून वाटतं. छोट्या छोट्या गोष्टी असतात हा फ्रेंड्स. कधी कधी नोटीस करा तुम्ही, कधी कधी ना तुम्ही नोटीस करा. आपलं अंतर्मन आहे तेच आप तेच देव आहे खरं म्हणजे. प्रत्येकाच्या अंतर्मनामध्ये देव बसलेला आहे. कधी कधी तुम्ही फ्रेंड्स नोटीस करा की बघा, तुम्हाला एखादी गोष्ट आवडते, गोड म्हणा किंवा स्वीट्समध्ये म्हणा, छोट्यातल्या छोट्या गोष्टीला फ्रेंड्स नोटीस करायला शिका. त्यातून तुम्हाला कळेल की दैवी शक्ती, देव तुमचं किती ऐकतो, देवाला तुमची किती काळजी आहे. कधी कधी विचार करा की अरे यार, आता स्वीट्समध्ये काय, समजा एखाद्याला गुलाबजामुन खूप आवडत आहेत, मलासुद्धा आवडतात. एखाद्याला म्हणजे आपण कोणाला सांगत नाही, कोणाला सांगत नाही, आपण जस्ट मनामध्ये विचार करतो, अरे आज खूप गुलाबजामुन खायची खूप इच्छा होते, असं आपण फक्त मनामध्ये बोलत असतो. फक्त मनामध्ये एक म्हणजे बोलतात ना, एक ठिंग, एक झलक आलेली असते आपल्या मनात, एक शब्द असा येऊन गेलेला असतो की अरे यार, आज खूप इच्छा होते गुलाबजाम खायची.
तेव्हा कधीतरी बघा फ्रेंड्स, कुठून तरी कुठून तरी ते गुलाबजाम जे तुमच्या सो तुमच्याकडे येतात तेव्हा ना मनात एकदम आपण मनापासून तो विचार केलेला असतो, एकदम मना अंतर मनापासून आपल्याला वाटत असतं तेव्हा, अरे यार मला खूप खायची इच्छा होते. तेव्हा कुठून तरी कुठून तरी ते स्वीट्स येतं. कोणाचा तरी एक वेळ बर्थडे असतो किंवा काय असतं, कोणत्याही संदर्भात, कोणत्याही कोणाच्याही थ्रू कधीतरी नोटीस करा फ्रेंड्स. पण तुम्ही जे जे मनामध्ये विचार करताना त्या गोष्टी लक्षात ठेवत जा. कधी कधी ज्या चांगल्या गोष्टी आहेत ना त्या लक्षात ठेवा. त्या जेव्हा पूर्ण होतात ना तेव्हा तुम्हाला जो आनंद तुमच्या चेहऱ्यावर जो येईल तो खूप मोठा आनंद असणार आहे. कधी कधी आपण बोलतो, अरे आजच माझ्या मनामध्ये हे आलं होतं आणि हे मला मिळालं. देव तुमचं ऐकतो, देव तुमच्यासोबत कायम आहे. मनातून हाक मारायची, मनापासून त्याला हाक मारा. कोणतेही कितीही प्रॉब्लेम असू देत, त्याला मनापासून हाक मारा. तुम्ही कुठेही प्रवासामध्ये जात असाल, कुठेही प्रवासात जात असाल, मनावर फक्त हात ठेवा आणि मनामध्ये बोला जे काय असेल ते. अरे मी ह्या या कामासाठी चालली आहे, माझं हे काम पूर्ण होऊ देत तेव्हा मनात बोला, मनात हात ठेवायचा आपल्याला मनावर, आपल्या मनावर असा हात ठेवायचा आणि बोलायचं आहे. चार शब्द बोला, देवा मी ह्या कामासाठी चालली आहे, माझं काम होऊ देत. मनापासून बोला, नक्की पूर्ण होईल. लगेच नाही, निदान दोन दिवसांनी होईल, पण होईल. कधी कधी गुड न्यूज होल्डवर असते. गु कधी कधी बघा सो फ्रेंड्स, चांगली गोष्ट लवकर मिळत नाही, ही गोष्ट कायम लक्षात राहा. चांगल्या गोष्टी लवकर आपल्या आयुष्यामध्ये घडत नाही, वाईट गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये पटापट घडतात. ही गोष्ट कायम लक्षात असू द्यात. आपण कधी कधी वाट बघून खूप थकतो, अरे यार मी खूप थकलो आता, मी एवढा चांगला विचार करतोय, मी एवढं मनापासून मला वाटतंय, माझ्या माझ्या मना मनापासून माझं काहीच होत नाही आहे, माझ्या मनासारखं काहीच होत नाही आहे. थकतो आपण अक्षरशः.
थकतो की काहीच होत नाही, सारखं आपलं नेगेटिव्ह, सारखं आपलं जे नको व्हायला त्याच गोष्टी होतात. तुम्ही देवाला सांगत नाहीत म्हणून होतात. देवाला सांगा. मित्रांनो, देवाशी आपल्याला संवाद साधता आला पाहिजे. बोलायचंय आपल्याला, देवाशी बोलायचंय, आतल्या आत बोलायचंय आपल्याला, सांगायचंय त्याला जे काही प्रॉब्लेम असतील ते. बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही त्याच्याशी बोलाल ना तेव्हा तेव्हा तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी जाणवेल. कधी कधी क असा दिवस येतो असतो, कधी कधी बघा वाटतं एकदम म्हणजे खूप आनंदी वाटतं, खूप पॉझिटिव्ह वाटतं. आपण बोलतो अरे आज खूप छान वाटतंय, माहीत नाही का पण आज खूप छान वाटतंय. ती दैवी शक्ती असते आपल्यासोबत, म्हणून आपल्याला छान वाटतं. दैवी शक्ती कायम आपल्यासोबत असते, त्यामुळे त्या शक्तीला ओळखा. आपल्या स्वतःमध्ये सुद्धा शक्ती आहे, आपल्या आतच देव आहे, आपल्या अंतर्मनातच तो वसलेला आहे. हे तुम्हाला कधी कळेल? जेव्हा एका जागेवर स्थिर बसाल, शांत शांत बसा, डोळे बंद करून दहा मिनिटं शांत बसा. कधी कधी आपण काम करून दमतो तेव्हा कसं शांत बसतो, थकलेलो असतो. तसंच दहा मिनिटं वेळ काढायचा आपल्यासाठी. शांत बसा, दहा मिनिटं फक्त शांत बसा, डोळे बंद करून. बघा तुम्हाला किती छान वाटेल. ट्राय करून बघा. देवावर विश्वास ठेवा फ्रेंड्स, जास्त महत्त्वाचं आहे ते. आपण नको त्या लोकांवर विश्वास ठेवायला जातो आणि आपली वाट लावून घेतो. लोकांची गर्दी हवी कशाला? तो देव आहे ना आपला सखा, त्याला सांगा. आपल्याला लोकांची गर्दी ठेवायची नाही आहे विनाकारण.
जे आपल्यावरच पलटतात कधी कधी. आपण चा आपण त्याला चांगल्याने सांगायला जातो, पण तो आपलाच गोंगाट करतात, आपलाच बाजार मांडतात. असले हे सख्खे नसतात. कायम ही गोष्ट लक्षात ठेवा फ्रेंड्स. विश्वास फक्त आपल्याला स्वतःवर आणि देवावर ठेवायचा आहे. फक्त स्वतःवर आणि देवावर, बाकी कोणावरही विश्वास ठेवायचा नाही. कोणावरही विश्वास ठेवू नका फ्रेंड्स. फक्त आणि फक्त स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेवा. स्वतः म्हणजे तुम्ही आणि तो देवसुद्धा आपल्याच आत आहे, आपल्याच जवळ आहे. लांब जायची गरज आहे का? आपण जातो फ्रेंड्स शोधायला, काही गोष्ट शेअर करायची असेल तर. अरे तू शांत बस एका जागेवर आणि तू त्या देवाला सांग तुझी गोष्ट, जे काही असेल, जे काही प्रॉब्लेम असेल त्या देवाजवळ शेअर कर. देवाला देवासोबत संवाद साधायचा आहे, शेअर करायचं आहे. देव पण पण आपला सखा असतो, मित्र, सखा, मित्र, मैत्रीण, त्यालाच माना. जेवढ्या पर्सनल गोष्टी आपण देवाला सांगू शकतो ना फ्रेंड्स, तेवढ्या पर्सनल गोष्टी आपण समोरच्या माणसाला नाही सांगू शकत. देवाला आपण खूप पर्सनलमधल्या पर्सनल खाजगी गोष्टी सांगू शकतो, समोरच्याला नाही सांगू शकत आणि नाही सांगू शकणार. विश्वास ठेवण्याच्या लायकीची तेवढी माणसं नसतात फ्रेंड्स. थोडासा अपशब्द वापरला, माफ करा, पण जे फॅक्ट आहे ते सांगितलं. कोणावरही विश्वास ठेवू नका, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि देवावर ठेवा. तुम्हाला त्याचे बेनिफिट चांगलेच मिळणार आहेत. आणि देव ऐकतो ही गोष्ट कायम लक्षात राहू द्या. फक्त व्यवस्थितरित्या मागून बघा, कसं मागायचं हे आपल्याला माहिती पाहिजे. मनापासून मागायचं आहे फ्रेंड्स, एकदम मनापासून.
फ्रेंड्स, एक छोटीशी टेक्निक सांगते. मेडिटेशन करताना श्वास जेव्हा तुम्ही दीर्घ श्वास तुम्ही ओढता, आतमध्ये ओढता ना फ्रेंड्स, तेव्हा तुम्ही तुमची इच्छा होल्ड करा. जेव्हा तुम्ही श्वास होल्ड करता, श्वास तुम्ही थांबवता, इच्छा मनात बोला, होल्ड करा, श्वास सोडा. श्वास घ्या, इच्छा बोला, श्वास होल्ड करता तेवढ्याच वेळामध्ये इच्छा आपल्याला बोलायचं आहे मनात, ज्या इच्छा असतील त्या, श्वास सोडायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही मेडिटेशन, हे मेडिटेशन श्वास घेता तेव्हा इच्छा आपल्याला बोलायची आहे. असं पाच ते दहा मिनटं तुम्ही करा. तुमची एक इच्छा घ्या, ती आपल्याला मेडिटेशनसोबत जोडायची आहे. ट्राय करून बघा. तुम्हाला बघायचं असेल ना, देव ऐकतो, ब्रह्मांड ऐकतो, युनिव्हर्साची पॉवर तुम्हाला बघायची आहे, डिवाईनची पॉवर बघायची आहे ना, हे करून बघा. युनिव्हर्सची पॉवर काय आहे, त्या ब्रह्मांडाची, त्या देवाची पॉवर काय आहे तुम्हाला कळेल. जेव्हा तुम्ही श्वास घेता, ओढता, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आपल्याला. दीर्घ श्वास घ्या, इच्छा बोला, श्वास सोडा. मनात इच्छा बोलायची आहे आपल्याला. सुरुवातीला छोट्या छोट्या इच्छा बोलून बघा. श्वास आपल्याला होल्ड करता आला पाहिजे. श्वास जेवढा तुम्ही श्वास होल्ड कराल, श्वासावर लक्ष द्यायचं आहे, तेवढं तुमचं मेडिटेशन खूप वरच्या लेवलला पोचेल. जेवढे तुम्ही हळूहळू श्वास घ्याल, श्वासांवर नियंत्रण ठेवायला शिकाल, तेवढं तुम्ही खूप वरच्या लेवलला पोचाल, तेवढं तुम्ही देवाच्या जवळ पोचाल. देवाचं, देवाच्या मनात काय आहे, देव, देव आपल्यासाठी कधी चांगली वेळ आणणार आहे, हे आपल्याला हळूहळू जाणवतं की समजतं आपल्याला की नाही, आपण स्वतःच बोलतो, नाही अजून वेळ आलेली नाही आहे माझी, चांगल्या गोष्टींची वेळ येईल, तो देव आणणार आहे. कधी कधी आपण स्वतःच बोलतो.
ट्राय करून बघा आणि देवावर विश्वास ठेवा फ्रेंड्स. व्हिडिओ माझा आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, चॅनेलला सपोर्ट करा फ्रेंड्स. तुमचे जे काही प्रश्न असतील ते विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी नक्की देईन. माझं काही चुकत असेल तर मला सांगा, त्यासाठी मी माफी मागते. जर मी बोलण्यातून काही वाईट शब्द उच्चारले वगैरे असतील तर त्यासाठी मी माफी मागते. स्वतःवर विश्वास ठेवा, जे देवावर विश्वास ठेवा. टेक्निक करून बघा. मेडिटेशनची जी तुम्हाला टेक्निक सांगितली ती नक्की करून बघा, तुम्हाला शंभर टक्के फरक पडेल, शंभर टक्के. चॅनलला सपोर्ट करा. भेटूयात आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.